नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान पालकमंत्री पदावरून रायगडचं राजकारण तापलेलं असतानाच या ठिकाणी अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदेची शिवसेना आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांची कन्या आदिती तटकरे आणि भरत गोगावले या दोघांमध्ये चुरस दिसून येत आहे. असं असतानाच आता दोन्ही पक्षांनी शक्ती प्रदर्शनाबरोबरच आपली ताकद वाढवण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. या प्रयत्नांमध्ये राष्ट्रवादीला एक मोठे यश मिळालं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का देत लवकरच एक पक्षप्रवेश केला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना ठाकरे गटाला धक्का देण्याच्या तयारीत आहे. ठाकरे गटाचे महाडमधील विधानसभेचे उमेदवार स्नेहल जगताप आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वाटेवर आहेत. या संदर्भात प्राथमिक चर्चा झाली असून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याशी स्नेहल जगताप यांचे काका हनुमान जगताप तसेच प्रमुख पदाधिकारी सुतारवाडीत भेट घेऊन अंतिम चर्चा करणार आहेत. स्वतः स्नेहल जगताप या चर्चेला उपस्थित राहणार नसल्याची माहिती समोर आली आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावरून सध्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेत वाद सुरू आहे. त्यामुळे भरत गोगावले यांना शह देण्यासाठी सुनील तटकरे यांनी ही खेळी खेळली असल्याची चर्चा सध्या रायगडच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. मध्यंतरी स्नेहल जगताप यांचे भाजप प्रवेशासाठी देखील प्रयत्न सुरू होते.